ठाण्यातील एका ज्वेलर्सच्या दुकानातील 1 कोटी 30 लाख रुपयांचे दागिने घेऊन पोबारा केलेल्या ऑफिस बॉयला नौपाडा पोलिसांनी माउंट अबू पर्वताच्या जंगलातनं अटक केली. त्यांच्या ताब्यातनं चोरीस गेलेल्या दागिन्यांपैकी 1 कोटी 26 लाख रुपयांचे दागिने हस्तगत करण्यात आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अभय महाजन यांनी दिली. नौपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या विरासत ज्वेलर्स या दागिन्यांच्या दुकानात ऑफिस बॉय म्हणून काम करणारा विशाल सिंग राजपूत हा दुकानातील 1 कोटी 30 लाख 14 हजार रुपयांचे दागिने घेऊन फरार झाला होता. या प्रकरणी दुकानाचे मालक यशवंत पुनमिया यांनी 11 मे 2024 रोजी नौपाडा पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. गुन्हा दाखल होताच नौपाडा पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला असता सदर आरोपी घरी परतला नसल्याचं समोर आलं. तसंच त्याच्या मूळ गावाचे नाव, पत्ता कळू नये म्हणून आरोपीने दुकानदार दिलेले आधार कार्ड आणि इतर दस्तऐवज काढून सोबत घेऊन गेला होता. त्यामुळे पोलिसांना तपासात अडचणी येत होत्या. घटनेच्या दिवशी आरोपी दुकानातून बाहेर पडल्यानंतर कोणत्या मार्गाने गेला याची माहिती घेण्यासाठी 100हून अधिक ठिकाणचे CCTV पोलिसांनी तपासले. त्यात आरोपीने पळून जाताना 8 ते 10 वेळेस रिक्षा बदलून प्रवास केल्याचं निदर्शनास आलं. तो वसई रोडकडे पळून गेल्याचं स्पष्ट झालं होतं. या दरम्यान आरोपी राजस्थानमधल्या माउंट अबू येथे लपून बसला असल्याची माहिती पोलिसांना 2 जून 2024 रोजी मिळाली. नौपाडा पोलिसांचं एक पथक त्वरित माउंट अबू येथे रवाना झालं. पोलिसांनी तिथे जाऊन आरोपींची चौकशी केली असता तो जंगलात लपून बसला असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी जंगलात वेषांतर करून या आरोपीवर पळत ठेवून त्याला 7 जून रोजी अटक केली. आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याच्या ताब्यातनं 1 कोटी 26 लाख रुपयांचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहेत.
आरोपीचा शोध घेत असताना आम्ही जवळपास शहरातील, ठाणे शहरातील 100हून अधिक CCTV footage तपासले. तर CCTV फुटेजमध्ये असं निदर्शनास आलं की आरोपी हा जवळपास ठाणेपासून त्यांनी वसईपर्यंत प्रवास केलेला आहे आणि जवळपास त्यांनी 8 ते 10 रिक्षा बदलल्या आहेत. तसेच त्यांनी राज्याबाहेरही प्रवास केलेला आहे. तर गुजरात आणि राजस्थान येथे देखील त्याने गेल्याचा निदर्शनास आलेला आहे. तर गुन्ह्याचा तपास करत असताना सपोनी भांगे जे आहेत त्यांना अशी माहिती मिळाली की आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरात लपून बसलेला आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही माउंट आबू परिसरात त्यांनी आरोपीचा शोध घेतला आणि आरोपी जो आहे तो माउंट आबू परिसरातील जंगलामध्ये वेषांतर करून राहत होता. दिवसा तो वेषांतर करून राहत असे जंगलामध्ये आणि रात्री तो बसने प्रवास करत असे. आरोपीची विशेष मोडस अशी होती की त्याने लॉजवर कधी तो राहिलेला नाही किंवा त्याचा मोबाईल त्यांनी वापरलेला नाही. त्याने त्याचा मोबाईल जो आहे तो त्याने मुंबईमधूनच एका चालत्या ट्रकमध्ये त्याने ठेवलेला होता, जेणेकरून पोलिसांना त्याचं वेगळं लोकेशन मिळेल. परंतु अत्यंत शिताफीने आमची तपासाची टीम जी आहे, मंगेश भांगे आणि त्यांची टीम, यांनी अत्यंत शिताफीने त्याला माउंट आबू परिसरातून ताब्यात घेतलेला आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.